डिलिव्हरी झालेल्या बायकांना कंबरदुखीचा फार त्रास होत असतो, ते लवकर बरं व्हावं त्यासाठी खूप फायद्याचं ठरतो. त्यामुळे सध्या थंडीचे दिवस सुरू आहेत, नुकताच पावसाळा संपून आता हिवाळासुद्धा लवकर सुरू होणार आहे आणि हिवाळ्याच्या दिवसामध्ये सगळ्यांना पौष्टिक आणि गरम पदार्थाची खूप जास्त आवश्यकता असते. तुम्हाला तर माहितीच आहे की आपण दररोज रेसिपीचा व्हिडिओ बनवत असतो. आपल्या चॅनलवर 12 वाजता अगदी न चुकता तो व्हिडिओ येत सुद्धा असतो. म्हणून मी ठरवलं की आपण आज अशी रेसिपी बनवूया की जे थंडीच्या दिवसासाठी खाण्यासाठी खूप जास्त फायदेशीर असेल. आणि हा जो पदार्थ आहे तो लहान मुलांपासून अगदी वयोवृद्ध माणसांपर्यंत सगळेच आरामात खाऊ शकतात, कारण तो खूप पौष्टिक सुद्धा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो पदार्थ आहे तो यूट्यूबवर तुम्हाला आत्तापर्यंत कधीच बघायला भेटलेला नसेल आणि त्याचं नाव तर त्याच्यापेक्षाही खूप जास्त गमतीदार आहे. हा पदार्थ मला माझ्या आजीने शिकवला होता आणि या पदार्थाचं नाव आहे शिकवडा डिकवडा. चला तर मग वेळ न घालवता खूप कमी वेळात आणि खूप छान टेस्टी असा शिकवडा डिकवडा कसा बनवायचा हे आता आपण बघूयात. शिकवडा डिकवडा बनवण्यासाठी लागणारं साहित्य: खारीक खोबरं इथे मी बारीक असं करून घेतलेलं आहे. इथे डिंक, खसखस हे वेलची पूड करून घेतलेली आहे, बदाम, काजू, पिठी साखर आणि या कढईमध्ये मी गावरान तूप जे आहे ते गरम करायला ठेवलं होतं. या तुपामध्ये आपल्याला डिंक छान असं तळून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलात तळू शकता, पण तुपात तळलं तर त्याची चव खूप छान लागते. तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की डिंक का तळून घ्यायचा, तर डिंक जेव्हा आपण शिकवडा डिकवडा खात असतो तेव्हा दाताखाली आला की तो दातांना चिकटला जातो. तर चिकटला जाऊ नये त्यामुळे आपल्याला डिंक छान असं तळून घ्यायचा आहे. तळल्यावर तो अजिबात चिकट लागत नाही. डिंक तळल्याच्या नंतर असा छान फुगला जातो, त्यामुळे तुम्ही डिंक बेतानीच घाला. तुम्ही बघितलं असेल की मी सगळं साहित्य खूप जास्त घेतलं होतं आणि डिंक फार कमी घेतला होता, कारण हा फुगला जातो ना त्यामुळे. तर तुम्ही सुद्धा त्याची काळजी आवर्जून घ्या. डिंक आता आपला छान तळून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता याला 2 मिनिटं थंड व्हायला ठेवते, तोपर्यंत आपण काजू आणि बदाम जे आहेत ते मिक्सरमधून छान बारीक असे वाटून घ्यायचे. तर आता मी पटकन हे वाटून घेते. बदाम काजू छान बारीक करून झालेले आहे. लगेच आपण हा थंड झालेला जो डिंक होता तळलेला तो सुद्धा मिक्सरमधून बारीक असा वाटून घ्यायचा आहे. तर लवकर मी हा डिंक पण वाटून घेते. डिंक सुद्धा आता आपला बारीक झालेला आहे. इतपत बारीक व्हायला हवा, म्हणजे तो खाताना ओळखायला येत नाही आणि त्याची चव पण छान लागते. अगदीच मोठा खडा असेल तर मग तो खाताना दाताखाली येतो, त्यामुळे तुम्ही सुद्धा डिंक इतका बारीक होईपर्यंत बारीक असं वाटून घ्या. मी आता हा सगळा डिंक वाटीत काढून घेते. सगळं साहित्य आता आपलं तयार आहे. आता लगेच आपण हा शिकवडा डिकवडा बनवायला घेऊयात. सगळ्यात अगोदर आपण हे खारीक आणि खोबरं बारीक केलेलं होतं ते एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं.
खारीक, प्रत्येकाला प्रश्न पडला असेल की खारीक एवढी बारीक कशी झाली आहे, तर खारीक बारीक करत असताना अगोदर खारीकचे दोन भाग करायचे, त्याच्यातल्या बिया काढायच्या, ती खारीक उन्हात वाळवत घालायची 2 दिवस आणि त्यानंतर ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायची. पण लक्षात ठेवा की जेव्हा मिक्सरमध्ये तुम्ही वाटत असाल तेव्हा त्यामध्ये खोबरं घालायचं आणि मग वाटून घ्यायची, तेव्हा कुठे अशी छान बारीक वाटली जाते. तुम्ही बघू शकता की किती छान बारीक झाली आहे. लगेच यामध्ये आपण हे काजू बारीक करून घेतले होते ते सुद्धा टाकायचे, सोबतच बदाम सुद्धा. आणि त्यानंतर आपल्याला ही खसखस होती ती खसखस सुद्धा ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आणि सोबतच वेलची पूड सुद्धा ह्याच्यामध्ये घालायची. आणि आत्ता आपल्याला हा बारीक करून घेतलेला जो डिंक होता तो डिंक सुद्धा ह्याच्यामध्ये टाकायचा आणि सगळ्यात शेवटी आता पिठी साखर ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. पिठी साखरच्या अजिबात गुठळ्या नाही पाहिजेत, त्यामुळे जर असतील तर जेव्हा तुम्ही मिक्स कराल तेव्हा ते हाताने व्यवस्थित बारीक असं मिक्स करून घ्या, एक सुद्धा गुठळी नाही राहिली पाहिजे याची काळजी घ्या. आता हे सगळं मिश्रण मी छान मिक्स करून घेते. मिक्स करत असताना डिंक एका बाजूला किंवा खसखस एका बाजूला असं नका करू, व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. अगदी एकजीव होईपर्यंत आपल्याला आता ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मी 2 मिनिटात हे छान मिक्स करून घेते. हे बाळंतीण झालेल्या बायकांसाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण बाळंतीण झाल्याच्या नंतर खूप तिखट कुठलाही पदार्थ त्यांना दिला जात नाही आणि खूप त्यांना वेदना झालेल्या असतात, त्रास झालेला असतो, त्यामुळे पौष्टिक काहीतरी पदार्थाची गरज असते, कारण लवकर रिकव्हरी होणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे हा पदार्थ प्रत्येकाच्या घरी डिलिव्हरी झालेल्या बायकांना आवर्जून दिला जातो, कारण यामध्ये आपण डिंक घातलेला आहे आणि डिंकामुळे ना कंबरदुखीचा जो त्रास असतो तो अजिबात होत नाही. डिलिव्हरी झालेल्या बायकांना कंबरदुखीचा फार त्रास होत असतो, ते लवकर बरं व्हावं त्यासाठी खूप फायद्याचं ठरतो, त्यामुळे हा शिकोडा डिकोडा आवर्जून बाळंतिणीसाठी बनवला जातो. पिठी साखरेच्या बऱ्याच वेळा अशा गुठळ्या राहतात, त्या हाताने व्यवस्थित फोडून घ्यायच्या आणि अजून लक्ष देऊन जिथे कुठे असतील त्यासुद्धा आपल्याला व्यवस्थित बारीक करायच्या आहेत. नाहीतर मग तुम्ही अगोदरच पिठी साखर जी आहे ती छान चाळून घेतली तरीसुद्धा बरं पडतं. आता ह्या ज्या सगळ्या गुठळ्या आहेत ते मी छान बारीक करून घेते आणि अशा प्रकारे आपला शिकोडा डिकोडा आता तयार आहे. मी एक चमचा खाऊन बघते की कसा झालाय. खूप छान झालेला आहे. सगळं आपण जे साहित्य घेतलं होतं त्याची छान चव लागते सगळ्याचीच. अगदीच कुठे डिंक किंवा अगदीच खसखस वगैरे असं काही लागत नाही. वेलची पूड वगैरे सगळं बरोबर झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेला आहे. व्यवस्थित मिक्स सुद्धा केलेला आहे मी. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा हा शिकोडा डिकोडा नक्की बनवून बघा, तुम्हाला सुद्धा प्रचंड आवडेल. पण तुम्ही बनवलेला शिकोडा डिकोडा कसं झाला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
आपल्या या व्हिडिओला लवकरात लवकर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि लवकरात लवकर आपल्या चॅनलला आत्तापर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून नवीन नवीन आणि आगळे वेगळे छान रेसिपीचे जे व्हिडिओज येणार आहेत ते तुम्हाला बघायला नक्कीच भेटतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.